नमस्कार मंडळी, कशा आहात आपण सगळे? कोकणची राणी सुषमा या माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचंच आज मनापासून स्वागत करते. थोडासा आवाज वेगळा येत असेल कारण सर्दी झालेली आहे खूप. काल मी हा मार्केटमधून खलबत्ता आणलेला आहे आणि हा खलबत्ता आता आपण साफ करायची क्रिया बघणार आहोत. म्हणजे खलबत्ता आणल्यानंतर आपण असाच यूज नाही करत, कारण की ह्याच्यामध्ये खूप सगळे मातीचे बारीक बारीक सॉरी दगडाचे कण असतात बारीक बारीक, आणि तो साफ करायची सुद्धा एक पद्धत आहे. तर हा खलबत्ता आपण साफ करून घेणार आहोत. जसं की खलबत्ता म्हटलं की खलबत्त्याची जागा आता आपण किसणीने घेतलेली आहे. म्हणजे छोट्या छोट्या ज्या किसण्या असतात, किसण्या आपण बघतोच, दाखवते तुम्हाला. ह्या प्रकारच्या आता किसण्या सगळ्या आपल्याला मार्केटमध्ये बघायला भेटतात. छोट्या ह्याच्यापेक्षा वेगवेगळ्या, म्हणजे खूप सुंदर त्या किसण्या असतात. आणि अशा पद्धतीने जी खलबत्त्याची जागा आहे ती किसणीने घेतलेली आहे. बट म्हणून काही खलबत्त्याचं महत्त्व कमी नाही होत, फक्त एवढंच की सगळ्यांची वापरण्याची जी पद्धत आहे ती बदलते. खलबत्त्याच्या जागी किसणी येते किंवा दगडाच्या खलबत्त्याऐवजी आपण स्टीलचा खलबत्ता किंवा ॲल्युमिनियमचा खलबत्ता, पितळेचा खलबत्ता असा यूज करतो. पितळेचा वगैरे ठीक आहे, ॲल्युमिनियमचा पण ठीक आहे. स्टीलचा कधीकधी असं होतं की त्याच्यामध्ये जर का लोखंड मिक्स असेल तर त्याला गंज पकडतो आणि तो बऱ्याचदा खराब होतो आणि तो साफ करायचा अजून मग म्हणजे टेन्शन असतं. आणि तसं दगडाच्या खलबत्त्याचं बिलकुलही असं काहीच होत नाही. तर हा मी दगडाचा खलबत्ता आणलेला आहे आणि मला पाठासुद्धा खूप आवडतो. जशी की पाठ्याची जागा आता मिक्सरने घेतलेली आहे, पण म्हणून काही पाट्याचा महत्त्व कमी होत नाही. जर पाट्याचं महत्त्व बघायला गेलं तर सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्याचा किती खूप छान रिझल्ट हाही माहीत आहे. तसंच खलबत्त्याचंसुद्धा तसंच आहे. जर किसणीने जागा घेतलेली असली तरी खलबत्त्याचं महत्त्व कमी होत नाही. फक्त एवढंच की माणूस आता शॉर्टकट बघतो. खलबत्ता म्हटला की हां मग आता त्याला काढा, धुवा, पुसा, भरपूर काही. आता किसणी असेल तर आपण थोडंसं लगेच किसून टाकतो आणि नंतर मग ती वॉश करून साईडला ठेवून देतो. तर आता हा खलबत्ता आधी आपण छान असा धुवून घेऊया, स्क्रबने आधी साफ करून घेऊया. याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आणि छान असं स्क्रबनेच घासायचं शक्यतो, म्हणजे जे दगडाचे जे बारीक बारीक कण आहेत ना ते निघून जातात.
मला पाटा किंवा खलबत्ता यूज करायला आवडतो. आता आपण हे वॉश करून घेऊया. खलबत्ता आपण छान पाण्याने साफ करून घेतलेला आहे आणि आता आपण ह्याच्यात ॲड करूया भिजवलेले तांदूळ किंवा कच्चे तांदूळसुद्धा यूज करू शकता. हे छान मस्तपैकी एक 2 ते 3 मिनटं छान आतमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. 2-3दा साफ केल्यानंतर त्याचे जे बारीक बारीक दगडाचे जे कण आहेत ते मस्तपैकी निघून जातात बरं, आणि खलबत्ता एकदम यूजफुल होतो.
आता आपण छान ही मस्तपैकी पाण्याने पुन्हा वॉश करून घेऊया. पाण्याने आपण मस्तपैकी छान खलबत्ता वॉश करून घेतलेला आहे. आता ह्याला थोडं हलकं हलकं पुसून घेऊया, जे जास्त पाणी आहे ते. हातावरती घेतलेला आहे मी खोबरेल तेल आणि हा खोबरेल तेल आपण आता ह्या खलबत्त्याला पूर्ण लावणार आहोत. थोडं ओलं असतानाच लावायचं, म्हणजे व्यवस्थित सगळीकडे लागला जातो. लास्टला सगळीकडून मागून पण हात फिरवायचा आणि व्यवस्थित. आता आपण ह्याला सुकायला ठेवून देणार आहोत. किती छान मस्त चमकतोय ना. आता एक 2-3 तास छान सुकून देऊया आणि मग नंतर हा आपण यूज करायला घेऊ शकतो. म्हणजे ह्याच्यामध्ये लसूण जे पण काय आपल्याला पेस्ट बनवायचे आहेत अद्रकच्या वगैरे किंवा मिरचीची पेस्ट बनवायची आहे तर आपण ह्याच्यामध्ये इझिली बनवू शकतो. तर आजचा हा तुम्हाला खलबत्त्याचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि खरं सांगू तर मला खलबत्ता किंवा पाठा खूप आवडतो. मी हा दापोलीमधून खरेदी केला होता आणि यूज नव्हता केला बरेच दिवस झालं, तर मी म्हटलं चला आता ह्याला आपण यूज करायला घेऊया, कारण की माझ्याकडे जो लोखंडाचा स्टीलचा खलबत्ता होता तो खराब झाला होता, कारण त्याच्यामध्ये लोखंड मिक्स होता. म्हणून मग मी म्हटलं आता दुसरा अजून कोणता घेणार नाही, डायरेक्ट दगडामध्येच घेणार. सो हा खलबत्ता आणलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जे पण का आपल्याला बनवायचे आहेत पदार्थ ते आपण नक्कीच बनवू. ठेचासुद्धा छान होतो ह्याच्यामध्ये, किंवा शेंगदाणे वगैरे सुद्धा व्यवस्थितरित्या आपण ह्याच्यामध्ये बारीक करू शकतो. त्यानुसारच मी थोडीशी साईज त्याची मोठी घेतलेली आहे. तर जरी किसणीने खलबत्त्याची जागा घेतलेली असली तरी जो दगडाचा खलबत्ता आहे त्याचं महत्त्व काही कमी होत नाही. तर आजचा हा तुम्हाला खलबत्त्याचा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट्स करून नक्की सांगा. आणि जर चॅनल पेजवरती नवीन असाल तर चॅनल पेजला सबस्क्राईब, लाईक, कॉमेंट्स करायला विसरू नका. आणि असेच आपले छान छान ब्लॉग आणि लाईव्ह स्ट्रीम, शॉर्ट्स व्हिडिओ बघत राहा. बघता तेव्हा नक्कीच कॉमेंट्स करा मला, नक्की मी तुम्हाला नक्की त्याचा रिप्लाय द्यायचा प्रयत्न करेन. So thank you so much, bye, take care.